कोपरगाव तालुक्यातील एसगाव शिवारात आज सोमवारी सकाळी निकोले वस्ती येथे शेतात काम करणाऱ्या शांताबाई निकोले यांच्यावर बिबट्याने हल्ला केला या हल्ल्यात शांताबाई निकोले यांचा दुर्दैवी मृत्यू झाला त्यानंतर कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आशुतोष काळे घटनास्थळी पोहोचले व घटनेचे गांभीर्य लक्षात घेता त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना थेट घटनास्थळावरून कॉल करत घटनेची माहिती दिली व सदर नरभक्षक बिबट्याला ठार मारण्याची मागणी केली आहे सहा सात दिवस झाले तिला ठार केलं आणि आज एक महिलेला पण ठार केलंय आणि दोन महिलांवर आतापर्यंत अटॅक झाला त्यांनी आडाओडा केल्यामुळं तर त्याच त्यांना सोडलं पण इथं आता रास्ता रोको चालू आहे जवळपास पाच पाच किलोमीटर ट्रॅफिक जॅम झालेली आणि सगळी मीडिया हो दादा ते परमिशन मागण्यासाठी पत्र पाठवलंय ते एक तर ते थोडं आपण जर बोललो मी जरा स्पीकरवर फोन टाकलो तिथे मीडिया आणि सर्व नागरिक इथं जमा झाले पी सी सी एफ वाईल्ड लाईफ वाईल्ड त्यांच्याकडे रेड्डी म्हणून नाव आहे ते अधिकारी नागपूरला पाठवले एक मिनिट मी स्पीकरवर टाकतो दादा तिथं मला आता आमदार साहेबांनी सगळं सा, कानावर घातलेलं आहे मी पण ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री तिथं पण चाललेलं आहे आणि त्याच्यामुळं किंवा आता तुम्ही तिथं तिथल्या फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या लोकांनी त्याला शूट करण्याची पण परवानगी मागितलेली आहे तर मी तुमचा तुम फोन ठेवला की लगेच रेड्डी म्हणून हे जे से, सेक्रेटरी त्यांनाही सांगतो की असे सर घडलेलं आहे आणि मधी आम्ही पुण्यामध्ये घडल्यानंतर त्यांनी ते पिंजरे किती पाहिजे काय काय गोष्टी जिथल्या लोकांचं जीवन सुरक्षित राहण्याच्या दृष्टिकोनातनं पाहिजे त्याकरता जवळपास साडे अकरा कोटीच इस्टिमेट दिलेलं होतं मी त्याच दिवशी साडे अकरा कोटी रुपये त्यांची मंजूर केली आणि त्यांना मला वॉर फुटिंग वर ह्या सगळ्या म्हणजे युद्ध पातळीवर ह्या सगळ्या गोष्टी करा तर मी आता अशा गोष्टी मला बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत मी याच्या संदर्भामध्ये अं तातडीला जी काही कारवाई करायला पाहिजे म्हणजे त्यांची परवानगी शूट करण्याची त्याच्यानंतर यांना पकडण्याच्या करता पिंजरे लागतात आणि इतर बऱ्याचशा गोष्टी लागतात किंवा ते तिकडे येऊ नये म्हणून काही त्यांना घाबरवण्याच्या करता पण काही गोष्टी करतात मी जे काही पुण्याच्या संदर्भात केलं ते तुमच्या कलेक्टरशी पण बोलतो आणि त्या पद्धतीनं मी करून देतो माझी विनंती आहे की आता इतकी वाईट घटना घडलेली आहे आणि पुन्हा त्याची अशा घटनेची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून आम्ही सगळी काळजी घेतो मी तुम्हाला खात्री सांगतो दादा आमचं एक ऐकून घ्या या आठवड्यात आमची तिसरी घटना आहे दादा आणि याला शूट अँड साहेब तुम्ही म्हणताय ते सांगितलेलं आहे आमदार साहेबांनी मी तुमचा फोन ठेवला की आणि तिथले नागपूरचे सगळ्यांशी दादा, दादा दोन कॅज्युलिटी झाल्या तीन चार इंजुरीज आणि पिंजऱ्यात येत नाही ती पिंजऱ्यात येत नाही ती ठीक आहे सगळं सांगिते पिंजऱ्यात येतच नाही